नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माता भगिनींनो, शेतकरी बांधवांनो. सर्वप्रथम सामाजिक कार्य म्हणजेच सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण 5 मार्च 2025 हा हवामान अंदाज पाहणार आहोत. तर त्या अनुषंगाने आपण सामाजिक कार्य सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमधून हा व्हिडिओ बघत आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण व्हिडिओ तर पाहता परंतु सबस्क्राईब करत नाहीत, जेणेकरून सबस्क्राईब केल्यानंतर आम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोचण्यासाठी प्रोत्साहन मिळत आहे. त्यासाठी आपण सबस्क्राईब करणं गरजेचं आहे आणि इतरांनाही सबस्क्राईब करायला सांगा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपण लिहित जा की आपण कुठून हा व्हिडिओ पाहत आहात. तर अशा नवीन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत माहिती पोचण्यात आपण सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्यापर्यंत अशी माहिती हवामान विभागामार्फत पोचवत आहोत. तर सर्वप्रथम आपण महाराष्ट्र राज्य या हवामान विभागामार्फत आपल्याला माहिती मिळते तो आपण पाहणार आहोत. तर हा जो सर्कल बनलेला आहे हा सर्कल आपण पाहणार आहोत. तर अरबी समुद्र ह्या साईटून आपण बघत आहात की ढगांची गर्दी ही महाराष्ट्राकडे येताना पाहत आहात. तर ज्याही शेतकऱ्यांची जी कामं राहिलेली आहेत शेतीतील, ज्वारीचं पीक आहे, हरभरा आहे, मका आहे, गहू आहे, जेही पिकं आहेत ते पिकं ज्यांनी काढलेली आहेत त्यांनी मळणी करून आपल्या घरामध्ये सुखरूप नेणं गरजेचं आहे. तर आपण जो हा भाग बघत आहोत तर हा भाग हा पूर्ण ढगाने व्यापलेला आहे. बेंगलावी, बेंगलुरू, मुंबई, नागपूर, हैदराबाद, विशाखापट्टणम हा जो पट्टा तयार झालेला आहे तर हा पट्टा जो आहे तो मुसळधार ते अतिमुसळधार आणि बर्फवृष्टी म्हणजेच चक्रीवादळ स्वरूपाचा हा हवामान विभागाचा इशारा दिलेला आहे. तर आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रामध्ये याचा काय परिणाम होणार आहे. तर कोल्हापूर, सोलापूर, हैदराबाद, हुबली, बल्लारी, विजयवाडा हा जो पट्टा आहे हा सर्कल तयार झालेला आहे आणि सध्याचं वातावरण जे आहे ते सोलापूर, कोल्हापूर, नांदेड आणि हैदराबादच्या मधून हा पट्टा जाणार आहे. तर हा पट्टा जो आहे तो अरबी समुद्रामधून आलेला आहे आणि त्याचा काही भागांत परिणाम पाहण्यास मिळणार आहे. तर आज वातावरण शक्यतो ढगाळ राहणार आहे आणि काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह वादळी वाऱ्याचा किंवा गारपिटीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे असं हवामानाचं विभागाने बातमी दिलेली आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओमधून आपल्यापर्यंत आम्ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण बघू शकता, सातारा, अकलूज, लातूर, बिदर, विजापूर, सोलापूर, सांगली हा जो पट्टा आहे, हा पट्ट्यातून हा ढगांचा जो भाग आहे तो जाताना दिसत आहे. तर शक्यतो आपल्या पिकांची काळजी घ्या आणि आपली पिकं मळणी करून धान्य जे आहे ते घरामध्ये सुखरूप न्या. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.